एन आय एच च्या निष्काळजीपणामुळे मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर येथे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी, पाच किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा. मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव ते शहापूर चेरपोली दरम्यान मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली आहे. या वाहतूक कोंडीचे कारण हे कुठलाही अपघात नसून तर नॅशनल हायवेच्या निष्काळजीपणामुळे वाहन चालकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. एन आय एचच्या ठेकेदाराने वेळीच खड्डे न भरल्यामुळे व जेथे पावसाळ्या अगोदर खड्डे भरून रस्ता व्यवस्थित करायचा आहे ते योग्य पद्धतीने न केल्यामुळे आज वाहन चालकांना याचा नाहक त्रास भोगावा लागत आहे. यातच आसनगाव रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे लाईनवर वाहतुकीच्या ब्रिजचे काम हे अपूर्ण असल्याने तेथेही वाहतूक कोंडी होते. तसेच शहापूर तालुक्यातील शहापूर नजीक असणाऱ्या वासिंद येथे अंडरपासचे काम हे तब्बल दीड ते दोन वर्षांपासून सुरू असून अद्यापही ते पूर्ण करण्यात आले नाही. त्यामुळे तेथेही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन तेथील स्थानिक नागरिकांना रहदारी करण्यास मोठ्या प्रमाणात त्रास होतो. एन आय एचच्या संबंधित जबाबदार व्यक्तीशी आमच्या प्रतिनिधीने संपर्क साधला असता खड्डे असल्याचे त्यांनी मान्य केले व सोमवारपासून ट्रॅफिक कमी होईल तेव्हा सिमेंट कॉन्क्रीटने या रस्त्याचे काम करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. परिणामी सोमवारपर्यंत तरी वाहन चालकांना या वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागणार असेच एकंदरीत चित्र आहे.